राज्यात दुष्काळ घोषित करण्यात आलेल्या 40 तालुक्यांमधील लाभार्थ्यांना उर्वरित मदत वितरित करण्यासाठी ई-केवायसी करणं अनिवार्य आहे. शेवटच्या शेतकऱ्याची ई-केवायसी पूर्ण होईपर्यंत यासाठीची मुदत वाढवण्यात येईल, असं मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी आज विधानपरिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. येत्या 15 दिवसात मोहीम राबवून लाभार्थ्यांची ई-केवायसी पूर्ण करून घेण्यात येईल, असं त्यांनी सांगितलं. राज्यात कारखान्यांमध्ये होणाऱ्या स्फोटाच्या आणि आगीच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर औद्योगिक सुरक्षा विभागानं केलेल्या कार्यवाहीचा लेखाजोखा कामगार विभागानं हिवाळी अधिवेशनात मांडावा, असे निर्देश विधानपरिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी दिले. राज्यात नवीन महसूल कार्यालय निर्मिती आणि महसूल विभागातील अन्य विषयांबाबत शिफारसी करण्यासाठी सेवानिवृत्त सनदी अधिकारी उमाकांत दांगट यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे. तिचा अहवाल येत्या 25 तारखेला प्राप्त झाल्यानंतर पुढील कार्यवाही करण्यात येईल, अशी माहिती महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज विधानपरिषदेत दिली. त्याचप्रमाणे राज्यातल्या तालुक्यांची पुनर्रचना करून नवीन तालुका निर्मितीचे निकष ठरवण्यासाठी कोकण विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आल्याचंही महसूल मंत्र्यांनी स्पष्ट केलं. राज्य सरकारच्या पशुसंवर्धन विभागाची पुनर्रचना करण्याबाबतच्या निर्णयाला पशुवैद्यकीय व्यावसायिकांकडून होत असल्याच्या विरोधाच्या पार्श्वभूमीवर या निर्णयाला तात्पुरती स्थगिती देत असल्याचं विखे पाटील यांनी जाहीर केलं. मुंबईतील मध्य, पश्चिम आणि हार्बर रेल्वे मार्गावरील काही रेल्वे स्थानकांची नावं बदलण्यासाठी केंद्र सरकारला शिफारस करणारा ठराव आज विधानपरिषदेत मंजूर करण्यात आला. मध्य रेल्वेवरील करी रोड रेल्वे स्थानकाचं नाव लालबाग रेल्वे स्थानक, सँडहर्स्ट रेल्वे स्थानकाचं नाव डोंगरी, तर पश्चिम रेल्वे मार्गावरील मरीन लाईन्स रेल्वे स्थानकाचं नाव मुंबादेवी आणि चर्नी रोड रेल्वे स्थानकाचं नाव गिरगाव रेल्वे स्थानक, त्याचप्रमाणे हार्बर रेल्वे मार्गावरील कॉटन ग्रीन रेल्वे स्थानकाचं नाव काळाचौकी, डॉकयार्ड रोड रेल्वे स्थानकाचं नाव माझगाव आणि किंग्ज सर्कल रेल्वे स्थानकाचं नाव तीर्थंकर पार्श्वनाथ रेल्वे स्थानक करण्याची शिफारस या ठरावात करण्यात आली आहे. त्याआधी आज शपथविधी झालेल्या अनिल परब आणि किशोर दराडे या सदस्यांचा संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सभागृहाला परिचय करून दिला.